सोलापूर शहरामध्ये नाभिक संघटनेकडून दुकानांमध्ये वीस टक्केची दरवाढ, दुकान भाडं, महापालिका कर, सौंदर्य प्रसाधनाचे वाढलेले दरवाढ यामुळे संघटनेकडून एकमताने ठराव संमत करण्यात आला व एक फेब्रुवारीपासून दरवाढ करण्यात आली.
हा सर.
नमस्कार, मी प्रभाकर भालेकर, नाभिक दुकानदार बहुउद्देशीय संस्था सोलापूरचा अध्यक्ष आहे. सोलापूरमध्ये एक फेब्रुवारीपासून सलून व्यवसायामधील दरवाढ आम्ही केलेली आहे. एक फेब्रुवारीला आमची संस्थेची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला.
साधारण किती सोलापुरात दुकान आहेत काय?
एक आठशे ते साडेआठशे दुकानं सोलापूरमध्ये आहेत.
हां,
हे सर्व दु दुकानामध्ये हा नियम लागू झालेला आहे.
काय आव्हान करायचं दुकानदाराला?
दुकानदारांनी सा चांगली सुविधा देऊन स्वच्छता, टापटीपणा व आलेल्या कस्टमरला व्यवस्थितपणे
चांगली सुविधा देऊन सर्व्हिस
सर्व्हिस देणे, समाधानकारक सर्व्हिस दिली पाहिजे. आणि या ठिकाणी सोलापुरामध्ये सर्व दुकानदारांनी चालू चालू पद्धतीने सर्व दर घेतले पाहिजे, असे मी या ठिकाणी सर्व दुकानदारांना आवाहन करतो.
कधीपासून लागू आहे दर?
एक फेब्रुवारी.